नमस्कार. पावसाळ्यात हवेतील आर्द्रता वाढल्यामुळे पचनशक्ती कमी होते आणि संसर्गजन्य आजार होण्याचा धोका वाढतो. त्यामुळे या ऋतूमध्ये खालील गोष्टी खाणे टाळावे. तळलेले आणि तेलकट पदार्थ, समोसे, भजी, वडे इत्यादी पचनास जड आणि आम्लपित्त वाढवणारे असतात. रोडसाईड फास्ट फूड, वडापाव, पाणीपुरी, भेळ इत्यादी. अशुद्ध पाणी आणि बॅक्टेरिया संसर्गाचा धोका. कच्ची फळे आणि भाज्या बाहेरून आणलेली, धुतलेली नसतील तर.
पावसाळ्यात पाण्यातील बॅक्टेरिया वाढतात, त्यामुळे विषबाधेचा धोका. फरसाण व बेसनयुक्त पदार्थ पचायला जड आणि शरीरात उष्णता निर्माण करणारे. थंड पेये व आईस्क्रीम घशांना त्रास देऊ शकतो व सर्दी खोकल्याचा धोका वाढतो. याऐवजी काय खावे? उकडलेले ताजे अन्न, हलका आहार, खिचडी, सूप, उकडलेल्या भाज्या.
हळद, आलं, लसणाचा वापर रोगप्रतिकारक शक्तीसाठी. अधिक माहितीसाठी आमच्या दवाखान्याला भेट द्या. वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. संपर्क सत्तर अठ्ठावन्न पंचावन्न अठ्ठ्याऐंशी सतरा. धन्यवाद.